नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर अक्कलकुवा तळोदा रस्त्यावरील पावसामुळे डांबरीकरण रस्त्याची पूर्णपणे वाट लागली असून तसेच काँक्रिटीकरण रस्त्याचे देखील मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहनधारकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. यामुळे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार आमशादादा पाडवी, आमदार राजेश पाडवी, आमदार चंद्रकांत रघुवंशी व माजी आमदार आहेत कुठे, हा प्रश्न नंदुरबार जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. कारण असे की खड्डे बुजण्यासाठी रस्त्यावरील सूचना आमदारांनी व माजी आमदारांनी, लोकप्रतिनिधींनी देऊन देखील बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्या टक्केवारीमुळे रस्ते खड्डेमय झाले आहेत. यावर जिल्हाधिकाऱ्यांनी देखील डोळे असून आंधळेपणाचं सोंग घेत आहे. शहरासह जिल्ह्यात दिनांक 8 रोजी मुसळधार पावसामुळे अनेक रस्ते जलमय झाले आहेत. या संततधार पावसामुळे शहरातील ग्रामीण भागातील डांबरी रस्त्यांना मोठे मोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे पावसाचे पाणी साचत असल्यामुळे वाहनधारकांना खड्डा किती खोल आहे याचा अंदाज येत नाही. यामुळे दररोज अपघात होत आहेत. कोट्यावधी रुपये खर्च करून शहरातील ग्रामीण भागातील नवीन रस्ते तयार करण्यात आले, खड्डे बुजवण्यात आले, परंतु पहिल्या पावसामध्ये रस्ते खड्डेमय झाले. यावर मात्र जिल्हा अधिकारी, आमदार, कार्यकारी अभियंता मूग गिळून गप्प बसले आहेत. खड्डे पडल्यामुळे नागरिक कमालीचे आमदार आणि बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता, जिल्हा अधिकाऱ्यांनी एक वेळा जिल्ह्याचा दौरा करावा व संबंधित ठेकेदार, शाखा अभियंता, उपविभागीय अभियंता यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य जनता करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.